वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी अंतर्गत नवीन मेगा सरळ सेवा भरती प्रक्रिया जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता या संदर्भातली डिटेलमध्ये जाहिरात. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ कृषीनगर परभणी विद्यापीठ प्रकल्पग्रस्त विशेष जाहिरात, म्हणजे फक्त प्रकल्पग्रस्तांसाठीची ही विशेष जाहिरात दोन हजार पंचवीस साठीची जाहीर करण्यात आली आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणीकरता स्थावर मालमत्ता धारकांनी प्रत्यक्षात व कृषी विद्यापीठाकरता जमिनी, घरे शासन धोरणानुसार अधिकृत केलेली आहेत. अशा प्रकल्पग्रस्तांमधून शासन निर्णय दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसनुसार कृषी विद्यापीठातील गट ब व गट ड संवर्गातील एकूण भरण्याच्या पदांपैकी पन्नास टक्के रिक्त पदे त्याच कृषी विद्यापीठाचे पाहू शकता बांधील प्रकल्पग्रस्तांमधून भरण्याकरता विशेष भरती प्रक्रिया राबवण्यास एक विशेष बाब म्हणून परवानगी देण्यात आली आहे. तर यानुसार सदर शासन निर्णयान्वये तसेच भरती प्रक्रियेसंदर्भात पाहू शकता संबंधी प्रचलित शासन निर्णय वेळोवेळी निर्गमित क शासन निर्णयातील तरतुदीनुसार वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी महाराष्ट्र राज्य अंतर्गत प्रकल्पग्रस्त सरळ सेवा विशेष भरती मोहिमेअंतर्गत सोबतच्या विहित नमुन्यामध्ये पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. पाहू शकता अर्ज करण्यासाठीची प्रक्रिया हे दोन जुलै दोन हजार पंचवीसपासून सुरू झाले. अर्ज करण्यासाठीचा शेवटची तारीख ही एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस असणार आहे. ही भरती फक्त विशेष प्रकल्पग्रस्त जे विद्यापीठासाठी जमिनी दिलेली आहेत, कृषी विद्यापीठ जे आहे परभणी यासाठीच पाहू शकता त्यांच्यासाठीच असणार आहे. बाकी उमेदवार या भरती प्रक्रियेसाठी महाराष्ट्रामधील अर्ज करू शकत नाहीत. पहिलं पद पाहू शकता, पदाचं नाव आहे पहारेकरी वॉचमन. यासाठी एकूण बासष्ट पदे आहेत. वेतन श्रेणी एस एक असेल. तर यामध्ये पाहू शकता एकूण जागा ज्या आहेत या विभागल्या गेलेल्या आहेत, पण तरीसुद्धा फक्त सगळे जे आहेत हे ते प्रकल्पबाधित जे प्रकल्पग्रस्त आहेत प्रकल्पबाधित त्यांच्यासाठीच असणार आहेत. तर यामध्ये टोटल बासष्ट जागा प्रत्येक प्रवर्गनिहाय विस्तारित पद्धतीने देण्यात आली आहेत, ते चेक केले जाऊ शकतात आणि त्या पद्धतीने ते उमेदवार त्यासाठी अर्ज करू शकतात. दुसरं पद पाहू शकता मजूर आहे, गुराखी परिचर आहे, डोग्या पशुधन पर्य परिचर आहे, पुस्तक वाहक आहे, फराश सफाई कामगार तत्सम पदे एकूण तीनशे सात पदे असणार आहेत. म्हणजे जवळजवळ तीनशे एकोणसत्तर पदांसाठीची ही भरती प्रक्रिया आहे. वेतन श्रेणी एस एक पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे इतकी असेल. यासाठीच्या टोटल जागा पाहू शकता तीनशे सात. यामध्ये दिव्यांग त्याचबरोबर जे विविध प्र ह्या आहे यामध्ये पाहू शकता आरक्षण आहे, समांतर आणि सामाजिक आरक्षण, त्यानुसार जागांची विस्तारित माहिती चेक केली जाऊ शकते.
पहिलं जे पद आहे पहारेकरी, या पदासाठी इयत्ता सातवी उत्तीर्ण सुदृढ प्रकृती असणारा माजी सैनिकांना प्राधान्य असेल. यामध्ये परीक्षा पद्धत असेल साठ गुणांची व्यावसायिक चाचणी आणि चाळीस गुणांची शारीरिक क्षमता चाचणी ही घेतली जाईल. दुसरं पाहू शकता मजूर, या पदासाठी इयत्ता चौथी उत्तीर्ण व संबंधित क्षेत्रातील अनुभव असल्यास प्राधान्य असेल. साठ गुणांची व्यावसायिक चाचणी व चाळीस गुणांची शारीरिक क्षमता चाचणी यासाठीची घेतली जाईल. शासन निर्णय दिनांक चार मे दोन हजार बावीस मधील तरतुदी अन्वये गुणवत्ता यादीत अंतर्भाव होण्यासाठी उमेदवारांना किमान पंचेचाळीस टक्के गुण जे आहे परीक्षेमध्ये हे प्राप्त करणं आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी उमेदवाराचं वय अठरा, त्याचबरोबर पाहू शकता जी वयोमर्यादा आहे अठरा ते पंचेचाळीस वर्ष इतकी असणं आवश्यक आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची लिंक ही जारी करण्यात आली आहे अधिकृत संकेतस्थळावर, त्याद्वारे ऑनलाईन पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करताना काही शंका किंवा समस्या असल्यास कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता, त्याचं उत्तर तुम्हाला शंभर टक्के मिळून जाईल. तर अशा पद्धतीने ही भरती प्रक्रिया जी आहे वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ कृषीनगर परभणी अंतर्गत विद्यापीठ प्रकल्पग्रस्त विशेष जाहिरात दोन हजार पंचवीस तीनशे एकोणसत्तर जागांसाठीची जाहीर करण्यात आली आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवार या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करू शकतात. डिटेलमध्ये जाहिरात, त्याचबरोबर ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची लिंक हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे, चेक केले जाऊ शकते. या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या पुढच्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.